आणि एक मोठी बातमी समोर येते. Ulhasnagar मध्ये कार चालकानं दुचाकीला धडक दिली, बाईकला कट मारल्याचा जाब विचारला आणि त्यामुळे दुचाकी चालकाच्या अंगावरती गाडी घालण्याचा प्रयत्न झालाय. तक्रार करूनही चालकावरती गुन्हा दाखल झालेला नाहीये. कल्याणच्या विशाल नगरीमध्ये राहणारा रोहन शिंदे आपल्या मित्रांसोबत दुचाकीवरनं जात होता आणि याच वेळेला चारचाकीनं बाईकला कट मारला. दरम्यान कार चालकाला गाडी हळू चालव असं सांगत रोहन पुढे गेला, मात्र कार चालकाला राग अनावर झाला आणि त्यानं कारनं बाईकला धडक दिली. यात रोहन जखमी झाला. एवढंच नाही तर त्याच्या अंगावर सुद्धा कार घालण्याचा चालकानं प्रयत्न केला. या प्रकरणी सीसीटीव्ही ही समोर आहे. पोलिसांमध्ये तक्रार दाखल केलेली करण्याचा प्रयत्न केलाय, मात्र पोलिसांनी तक्रार दाखलच करून घेतलेली नाहीये. आपण बघतोय बाईकला कट मारला आणि या संदर्भात जाब विचारला असता कार चालकानं अशा पद्धतीनं ते युवकावरतीच गाडी घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्या अंगावरती गाडी घालण्याचा हा प्रयत्न झालेला आहे. पेट्रोल पंपाच्या जवळ घडलेली ही घटना आहे.